नमस्कार मंडळी, Tirtha Kitchen and Vlogs या नवीन यूट्यूब चॅनलवरती आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण आपल्या किचनमध्ये तिळगुळ लाडू बनवण्याची सोपी पद्धत पाहणार आहोत. या लाडूसाठी आपण फक्त दोन पदार्थ वापरलेले आहे. एक मोठी वाटी आपण तीळ घेतलेले आहेत, पाऊण वाटी गूळ आणि सहा ते सात विलायच्या घेतलेल्या आहेत. तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर जाड बुडाची कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला तीळ छान मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. मंद आचेवर तीळ भाजल्यामुळे करपत नाही आणि चांगले भाजल्या जातात आणि लाडूही चांगले खुसखुशीत होतात. तर इथे आपले तीळ भाजून झालेले आहेत. आता भाजलेले तीळ थंड होण्यासाठी प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत. पाच ते सहा मिनिट झाले, इथे आपले तीळ चांगले थंडगार झालेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे करून हे आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला जाडसरच हे आपल्याला तीळ वाटून घ्यायचे आहेत. लाडूमध्ये टाकण्यासाठी मी थोडासा गुळाला चिकटावा असलेला गूळ इथे घेतलेला आहे. इथे आपली तिळाची एक बॅच वाटून झालेली आहे. हे वाटलेले तीळ एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने उरलेले जे तीळ आहेत ते आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. आता तीळ इथे वाटून झालेले आहेत. तर अर्धा चमच्याच्या कमी इथे विलायची पूड टाकलेली आहेत आणि पाऊण वाटी जो गूळ आहे आपण बारीक केलेला तो इथे टाकून घेतलेला आहे. आता हे तिन्ही साहित्य चांगलं एकत्र करून घ्यायचं. इथे आपलं जाडसर असं तिळगुळाचे मिश्रण तयार झालेले आहे. याचे लाडू वळत नाही. हे मिश्रण आपल्याला पुन्हा मिक्सरमध्ये थोडं थोडं करून फिरून घ्यायचं आहे आणि चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. हे तिळगुळाचं जे मिश्रण आहे ते आपल्याला बारीकच वाटून घ्यायचं आहे, जास्त जाड वाटायचं नाही. आता हे एक बॅच आपण वाटून घेतलेली आहे. हे मिश्रण आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. पहा, असं छान या पद्धतीने बारीक वाटून घ्यायचं आहे. आता हे एका भांड्यात काढून घ्यायचं. याच पद्धतीने जे उरलेलं तिळगुळाचं जाडसर मिश्रण आहे ते आपल्याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. हे तिळगुळाचं मिश्रण बारीक करण्यासाठी मी छोट्या भांड्याचा वापर केला, त्यामुळे मला तीन बॅचमध्ये हे मिश्रण बारीक करून घ्यावं लागलं. तुमच्याकडे मिक्सरचं मोठं पॉट असेल तर दोन बॅचमध्ये हे सहज बारीक होते. आता मौसूद असे आपण हे बारीक वाटून घेतलेले आहे. आता या मिश्रणाचे आपल्याला हव्या त्या आकाराचे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर झटपट हे लाडू बांधून होतात. यामध्ये आपण अजिबात तुपाचा वापर केलेला नाही, फक्त विलायची पूड टाकली. विलायची टाकणे हेही ऑप्शनल आहे, आवडले तर टाका. तर इथे आपले गोल गरगरीत मौसूद असे तिळगुळाचे लाडू तयार झालेले आहेत. अजिबात कोणत्याही गोष्टीचे कष्ट लागत नाही, झटपट होतात.
एवढ्या मिश्रणामध्ये माझे आठ लाडू तयार झालेले आहेत. हे झटपट आणि सोपे तिळगुळाचे लाडू नक्की करून पहा. सर्व मंडळींना तीळ संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा. धन्यवाद.